कसं वाटतंय?
कसं वाटतंय म्हणजे फार थंड वाटतंय. शेकोटी समोर बसून थोडं गरम वाटतंय.
शेकोटी समोर बसून थोडं थोडं गरम वाटतंय.
हम्म. लहान
सकाळी साहेबांची तब्येत खूप चांगली होती आणि अचानक साहेबांना काय झालं की साहेबांना डायरेक्ट सी टी स्कॅन करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं आणि सरांचं सी टी स्कॅन केलं. त्याच्यानंतर म्हणजे सरांची सोनोग्राफी केली आणि म्हणजे मी तर खूप घाबरले होते आणि म्हणजे असं कसं अचानक झालं म्हणून.
किडनीच्या वर त्यामध्ये जर गाठ असेल तर कधी कधी चक्कर येणे हा प्रकार होऊ शकतो. कधी कधी घाम येणे, चक्कर येणे, त्यानंतर उलटी होणे, तर ह्या गोष्टी.
Good morning, hi hello नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी मस्त मेहंदी लावलेली आहे मी आणि साहेब आमचे पाहायचं का तुम्हाला काय करतायत तर तुम्हाला असं वाटत असेल ते बसले तर तर ते बसले नाही तर ते डिजिटल शेकोटीचा आनंद घेत आहेत ते पहा. कसं वाटते बरं साहेब?
हम्म.
कसं वाटते?
कसं वाटतंय म्हणजे फार थंड वाटतंय. शेकोटी समोर बसून थोडं गरम वाटतंय.
शेकोटी समोर बसून थोडं थोडं गरम वाटते.
हम्म. लहानपणीची आठवण यायलेली तशी.
हम्म.
सकाळी उठलं की पहिलं काम असायचं चार पाच जणांनी मिळून आपली उगी काडी कचरा गोळा करायचा आणि पहिले शेकोटी पेटवायची. एक तासभर तर त्याच्यामध्येच वेळ जायचा. मग ते शेकोटी भोवती आपली उगी कुणीतरी नवीन एखादा मग तिथं आला की जा रे बाबा तू सासू घेऊन ये, त्याच्यानंतर बस शेकोटी जवळ.
म्हणजे सासूच जाळायची प्रत्येकाने. अरे वा.
म्हणजे ते संदर्भ असायचा तसं समजा.
हम्म. हम्म.
पण मजा यायची.
हो म्हणत होते ते.
काही काही गोष्टी फार आनंदाच्या गोष्टी असायच्या लहानपणीचे, त्या आठवतात आता.
हम्म.
आता गेले ते दिवस राहिले त्या आठवणी. आता या अशा नवीन इलेक्ट्रॉनिक वस्तू आल्यात ज्या की
शेकोटी म्हणून यूज करावं लागेल.
हा ना, आता काय,
तर जाऊ द्या, धुपण येईना, जाळ लागेना, काही नाही, मस्त आहे.
हा काही गोष्टीचा फायदा आहे, काही गोष्टीचे तोटे आहेत.
हा इलेक्ट्रिक बिल येते म्हणून
<laughs> सासू
बिल येते म्हणून साहेबांना थंडी वाजत आहे.
सासूच्या ठिकाणी इथं वीज बिल भरायला लागतंय जास्तीच. हम्म?
मज्जा आहे बाबा. चला आम्हाला करावं लागेल स्वयंपाक.
हम्म. करा करा.
तुम्ही घ्या आनंद.
नाही झालं, आमचा आनंद घेऊन झाला. आता जास्त आनंद घेतला की मग आज गरम लागते आणि उद्या परत मग वेगळं थंडीचं कापडं भरते लाईट बिल आल्याच्या नंतर.
बरं बेटा आणून देते. आमची शौर्याबाईला टॉवेल द्यायची.
सकाळची तब्येत म्हणजे सरांची तब्येत खूप चांगली होती, मस्त ठणठणीत. आणि अचानक म्हणजे ड्युटीला गेले आणि तिथे सरांना चक्कर आली. चक्कर अशी आली की त्यांना पूर्ण असा घाम आला आणि पूर्ण शर्ट वगैरे व त्यांचं ओलं झालं.
त्याच्यानंतर म्हणजे मी मग मी बोलले काय झालं नेमकं काय नाही. मी पण पोलीस स्टेशनलाच मग होते. त्यांना थोडंसं वेळ तिथं बसवलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये मग मला परत सांगायला येतं सर की याच्या अगोदर पण मला एकदा नांदेडला मी ड्युटीला जात होतो तेव्हा पण मला एकदा चक्कर आली होती अस्मिता, असंच झालं, पण तू उगं घाबरशील त्याच्यामुळं मी नाही सांगितलं. मग डॉक्टरला वगैरे चेकअप केलं तर त्यांचा बी पी पण नॉर्मल होता आणि बाकी पण त्यांना म्हणजे असं काही नाही. तर डॉक्टरांनी म्हणे बाकी तर सर्व नॉर्मल आहे म्हणे, पण यांचं सी टी स्कॅन करावं लागेल डोक्यामध्ये वगैरे म्हणे काही असेल, त्यामुळे पण यांना अशा चक्कर म्हणजे आठ आठ दिवसामध्ये त्यांना दोन वेळेस चक्कर आली होती आणि त्यांनी मला सांगितलंच नव्हतं पहिल्या वेळेस. मग माझं असं म्हणजे असं कसं होत होतं मला असं सांगता पण येत नव्हतं. आणि मग मी म्हटलं बाकीचे कामं सगळं काहीच नाही नको म्हणे, आपलं सरळ म्हटलं डॉक्टरनी सांगितले सी टी स्कॅन करायचं तर सी टी स्कॅन करायचं. सर म्हणत होते मला आता म्हणजे जेव्हा चक्कर आली ती तेव्हाच थोडं घाबरल्यावानी झालं होतं, पण आता मी म्हणजे चांगलं आहे, माझी तब्येत ठीक आहे, नको आपण उद्या जाऊ. पण मी म्हणजे ऐकले नाही आणि मग जायचं म्हटलं आजच. म्हणजे कसं आपल्या जवळच्या माणसाला अशी चक्कर येणं आणि डॉक्टरनी सांगितलं सी टी स्कॅन करावं लागेल, तर त्यांच्या मेंदूमध्ये वगैरे काही गाठ वगैरे आहे का असं तसं म्हणजे ते डॉक्टर बोलल्याच्या नंतर मी खूप घाबरले. मग मी माझी मैत्रीण आहे जिंतूरला, मीरा कराळे म्हणून, तर लगेचच तिला कॉल केला, कारण की तिचे मिस्टर डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे सोनोग्राफी सेंटर आणि सी टी स्कॅन पण करतात. तर मी लगेचच त्यांना कॉल केला आणि डॉक्टर साहेब आहेत का म्हटलं घरी. आणि कसं आपल्या जवळच्या व्यक्तीसोबत म्हणजे केलं आणि कसं बाकी डॉक्टर म्हणजे काही लपवून ठेवतात, म्हणजे रिपोर्टमध्ये काय आहे काय नाही ते म्हणजे एवढं क्लिअरली सांगत नाहीत. मग मला अगोदरच असं धडधड होत होतं आणि कधी कधी जाऊन अगोदर त्यांचं सी टी स्कॅन करल असं झालं होतं मला. मग आम्ही जिंतूरला पोहोचलो आणि जिंतूरला पोहोचल्याच्या नंतर सरांना बोललो, डॉक्टर सरांना, डॉक्टर कराळे सरांना. मग त्यांनी पण थोडासा धीर दिला, नाही म्हणे मॅडम घाबरू नका, असं सरांकडे पाहून तरी काही वाटत नाही की म्हणजे सरांना काही झाला असेल, तरी पण म्हणे आपण डॉक्टर म्हटलेत तसं आपण त्यांचं सी टी स्कॅन पण करू आणि त्याचे म्हणजे रिपोर्ट काय आले ते पहा.
आपण प्लेन सी टी स्कॅन केलेला आहे डोक्याचा.
हं. हं.
अं, यामध्ये काही मेंदूला इजा झालेली आहे का, रक्तपुरवठा कमी आहे का किंवा गाठ वगैरे आहे का हे आपल्याला कळून जातं.
हं. हं.
पण त्यापैकी काही झालेलं नाही आहे, पूर्णतः नॉर्मल आहे. सायनोसायटिस किंवा इन्फेक्शन कुठलं आहे का ते सुद्धा नाही आहे. त्यामुळे कुठलीही काळजी करण्याची गरज नाही आहे. बिनधास्त तुम्ही राहू शकता.
चक्कर येण्याचे कारण भरपूर असतात. एखाद्या वेळेस अ, काही मिनरल्स कमी झाले असतील किंवा एखाद्या वेळेस बी पी वगैरे नॉर्मल आहे का ते पाहणे गरजेचे आहे.
हो, ठीक आहे.
त्यानंतर तुमचं अं, एखाद्या वेळेस हृदयाचा काही प्रॉब्लेम आहे का, बी पी जर नॉर्मल असेल तर हृदयाचा सहसा काही प्रॉब्लेम नसतो, परंतु तरीसुद्धा आम्ही एक असं सजेस्ट करतो की टू डी इको किंवा अँजिओग्राफी करून घ्यावी. अदरवाईज बाकी तर नॉर्मलच आहे. एकदा ब्लड टेस्ट करून घ्या, शुगर लेवल वगैरे कशी आहे कशी नाही, ह्या सगळ्या जर नॉर्मल असतील तर काही घाबरायची गरज नाही. बाकी सी टी स्कॅन तर एकदम नॉर्मल आहे, काहीच अडचण नाही.
सर पण म्हणजे आठवड्यातून दोन वेळेस चक्कर येणं, घाम येणं वगैरे म्हणजे ते. हं.
कधी कधी पोश्चरल पण असतं, म्हणजे पोझिशन एकदम चेंज झाल्यामुळे म्हणा किंवा एखाद्या वेळेस फिवर असेल किंवा झोप नसेल झाली किंवा एखाद्या वेळेस वर्कलोड जास्त झालेला असेल, टेन्शन जास्त झालेलं असेल, तसं होऊ शकतं एखाद्या वेळेस.
हं. हं.
किंवा कान वगैरे फुटतो का, तर तसं मला विचारल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की दुसरं जर काही अडचण नाही आहे, कान वगैरे काही फुटत नाही, काही नाही.
नाही.
त्यामुळे एखाद्या वेळेस फक्त मिनरल्स कमी जास्त झाल्यामुळं, शरीरातले पोटॅशियम किंवा सोडियम कमी जास्त झाल्यामुळं पण होऊ शकतं, तर ते एकदा चेक करून घेऊयात आपण.
हं. जिम जी छान.
बाकी काही घाबरायची गरज नाही, बिंदास राहा, टणटणीत राहणार आहात तुम्ही, आणखीन शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला.
Thank you sir. डॉक्टरनी सांगितलं की त्यांचे रिपोर्ट चांगले आहेत आणि त्यांच्या मेंदूला काही झालेलं नाही. तेव्हा कुठं चांगलं वाटलं. त्याच्यानंतर त्यांच्याकडे गेलो, तिथं चहा कॉफी घेतली आणि कॉफी घेतल्याच्यानंतर स परत सर बोलले की मला असा थोडा डाऊट आहे तर त्यांच्या म्हणजे पोटाविषयी, तर आपण त्यांच्या म्हणजे किडनीच्या तिथं काही गाठ वगैरे आहे का, तर त्याच्यामुळे आपण एकदा सोनोग्राफी करून पाहूया, कारण की त्यामुळेही म्हणजे चक्कर वगैरे असं येण्यास म्हणजे घाम येतो, चक्कर येते. तर मग सरांचा स्वभाव खरंच डॉक्टर सरांचा एवढा चांगला आहे आणि त्यांनी म्हणजे आम्ही एवढे टेन्शनमध्ये होतो आणि त्यांच्याकडे जाऊन खूप चांगलं वाटलं.
सोनोग्राफी केलेली आहे आपण.
हं.
एक दुसरा कॉज असा आहे की ॲड्रिनल ग्लँड म्हणून असते किडनीच्या वर, त्यामध्ये जर गाठ असेल तर कधी कधी चक्कर येणे हा प्रकार होऊ शकतो.
हं. हं.
कधी कधी घाम येणे, चक्कर येणे, त्यानंतर उलटी होणे, तर ह्या गोष्टी होतात बऱ्याच वेळेस. कधी कधी बी पी पण कमी जास्त होऊ शकतो ॲड्रिनल ग्लँडचा काही प्रॉब्लेम असेल तर.
हं.
त्यासाठी आपण सोनोग्राफी करून बघितले, परंतु किडनीज, ॲड्रिनल्स, लिव्हर, स्प्लीन बाकी सर्वच ऑर्गन चांगले आहेत, काही अडचण नाही. त्यामुळे तीही चिंता तुमची मिटलेली आहे, त्याचं काही टेन्शन घेऊ नका.
हं, आता स्माईल करा एकदा.
स्माईल करा आणि घरी आरामात जाऊन सुखात झोपा, काही टेन्शन घेऊ नका.
<laughs>
चला.
Thank you sir.
Welcome.
<laughs>